भारत इंग्लिश स्कूलमधल्या प्राथमिक शिक्षकांच्या त्या सभेला आम्ही होतो. कामाच्या दृष्टीने मुख्य सूत्रचालन आणि बोलत मी होतो. मला असं जाणवलं की समोर जे एक हजारभर तरी प्राथमिक शिक्षक फारच गंभीर बसले. तिथपासूनच्या एक तासाभरात आधी मला भारत इंग्लिश स्कूलच्या प्राचार्यांचा फोन आला की तुमची ती बैठक संपल्यानंतर प्राथमिक शिक्षक संघटनांचे जे पदाधिकारी होते त्या सगळ्यांनी एकत्र भेटून एक तणतणाट केला की धर्माधिकारी साहेबांनी आमचा बाप काढला. पण ते सगळ्यांच्या समोर आले आणि वैयक्तिक माझ्याबद्दल जे ताड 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 वेडं वाकडं वाटेल ते बोलत सुटले. त्यांच्या त्या बोलण्याचा मुख्य आशय होता की हे कोण लागून गेले, हे स्वतःला काय समजतायत, यांना शिक्षणातलं काय कळतंय. तर जिना उतरतोय तोवर पळत पळत धापा टाकत रेसिडेंट डेप्युटी कलेक्टर, निवासी उपजिल्हाधिकारी, त्यांनी येऊन माहिती दिली की संपूर्ण पुणे शहराला पाणी पुरवठा करणारा जो कॅनॉल, तिकडे पानशेत आणि वरसगाव ही धरणं आणि त्या धरणांचं कॅनॉल संपूर्ण पुण्याला पाणी पुरवठा करतो, तर तो कॅनॉलच धायरीपाशी फुटलाय. आणि मग आम्ही म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय आणि महसूलचा स्टाफ, पोलीस आणि पाटबंधारे खातं असं आम्ही सगळे त्या रात्रभर काम करत होतो. पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी या नात्याने सगळ्या प्रकारची प्रशासकीय कामं एका बाजूला, त्याचबरोबर न्यायिक अधिकार मॅजिस्टेरियल पॉवर्स असतात म्हणून आवश्यक असलेलं कोर्टवर्क सुद्धा कायद्याच्या भाषेत त्याला दुसऱ्या अपीलचं court, court of the second appeal, की मग जिथे अपिलांची प्रक्रिया थांबते, ते पुणे जिल्ह्याच्या कलेक्टरचे अधिकार ॲडिशनल कलेक्टरकडे असतात. हा महाराष्ट्राच्या प्रशासनाचा संकेत आहे. महाराष्ट्राचे जे सहा महसूल विभाग आहेत त्या प्रत्येक महसूल विभागाचं जे महसूल विभाग मुख्यालय आहे त्या मुख्यालयाच्या कलेक्टरचे अधिकार ॲडिशनल कलेक्टरकडे असतात, कारण विभागीय आयुक्त मुख्यालय या नात्याने कलेक्टरवर त्या जिल्ह्यांच्या आणखी जबाबदारी असतात. तर माझ्याकडे असे मॅजिस्टेरियल पॉवर्स आणि त्या सगळ्यासहित साक्षरता आंदोलन सुद्धा वेगाने आनंदाने चालू की त्यातला आता पुणे जिल्हा पण साक्षरतेचा टप्पा पार करून साक्षरोत्तर कार्यक्रम पोस्ट लिटरसी की जो मी आधी तयार केलेलं रत्नागिरी जिल्ह्याकरताचं मॉडेल केंद्र सरकारच्या राष्ट्रीय साक्षरता मिशननी त्याला अधिकृत मान्यता दिली होती की हे सगळ्या देशासाठीचं मॉडेल मानलं जावं. तो साक्षरोत्तर कार्यक्रमही पुण्यामध्ये पुढे त्याला गती देण्याची वेळ आली. असं सगळं एकमेकात गुंफून छान चालू होतं. अर्थातच सगळं छान चालू असताना मध्ये मध्ये म्हटलं तर बोचरे पण गंमतशीर अनुभव येतच असतात. एकूण साक्षरता आणि साक्षरोत्तर याला गती आणण्यासाठी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकांच्या संघटना यांची एक एकत्र बैठक बोलवली होती. पुण्यामध्ये शिवाजीनगरला आकाशवाणी केंद्राच्या शेजारी जी भारत इंग्लिश स्कूल आहे ते त्यांच्या मोठ्या सभागृहामध्ये एकूण ते कलेक्टर ऑफिस आणि पुण्याचे जिल्हा परिषद याला ते जवळच आहे, तिथे बोलवली होती. प्रशासकीय दृष्ट्या पाहायचं तर प्राथमिक शिक्षक जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतात, पण पुणे जिल्ह्याच्या साक्षरता चळवळीची माझ्यावर जबाबदारी सोपवली असल्यामुळे मी जरी अतिरिक्त जिल्हाधिकारी असलो तरी मग वेळोवेळी प्राथमिक शिक्षकांशी पण संवाद होत होता. आणि ही तशी सभा होती की ज्याला समोर व्यासपीठावर मग जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी त्यावेळी नितीन करीर होता. पुढे अर्थात पदोन्नतीनुसार एकाहून एक उत्तम पदांवर उत्तम काम करत नितीन करीर महाराष्ट्राचा मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाला. आमचं सुद्धा टीमवर्क आणि जे काम करताना एकमेकांमध्ये अंडरस्टँडिंग असावं लागतं, वैयक्तिक इगो नसावे लागतात आणि त्यामुळे मग प्रशासनाचं गाडं विकासाला गती आणू शकतं, हे होतं. तसे भारत इंग्लिश स्कूलमधल्या प्राथमिक शिक्षकांच्या त्या सभेला आम्ही होतो. कामाच्या दृष्टीने मुख्य सूत्रचालन आणि बोलत मी होतो. मला असं जाणवलं की समोर जे एक हजारभर तरी प्राथमिक शिक्षक फारच गंभीर बसलेत, फारच त्यांचे असे चेहरे चौकोनी, ताण. आता काम सुद्धा करायचं ते आनंदाने, सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात, अशी मुळातली भूमिका. त्या त्यावेळचा प्रसंग काही गंभीर उद्भवला तर मुद्दा वेगळा, पण मुळात असं माझ्याही मनात. आणि त्यातून आता हेतकाम साक्षरता की ज्यामुळे एकदम जमिनीवरची मूळ पायाभरणी होऊन उद्याच्या आपल्या मुलामुलींचं म्हणजेच महाराष्ट्र आणि भारताचं भवितव्य मोठं होणार. तर अरे हे सगळं आनंदाने करण्याची गोष्ट तर इतके चौकोनी चेहरे नाही. तर माझ्या परीने मी वेगवेगळ्या तऱ्हांनी प्रयत्न करत होतो की वातावरण हलकं फुलकं व्हावं, प्रसन्न व्हावं आणि साक्षरता, साक्षरोत्तर आणि प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता वाढवणं हेला गती यावी. तसं ते काही व्हायला तयार नव्हतं. मध्ये मी एक दोनदा म्हणून पाहिलं की जरा मला सगळे तुम्ही टेन्स वाटताय, गंभीर वाटताय, जरा काही ताण आहे का असं मी विचारून असे काही काही घडायलाच तयार नाही. तर बोलण्याच्या ओघामध्ये मग मी एका वेळी सहज हे म्हटलो की हे साक्षरतेचं काम आपल्याला प्रसन्न चित्ताने करायचं आहे, तर आपण हे असे इतकं गंभीर, इतकं मी म्हणालो मराठीतली म्हणे बाप मेल्यासारखं तोंड करून मी वाक्य बोललो की असं सगळे हसत बोललो की सगळे असं बाप मेल्यासारखं तोंड करून काय बसलेत. आणि या वाक्याला सभागृहामध्ये हसण्याचा प्रचंड मोठा स्फोट झाला, एकूण वातावरणातला ताण निवळला आणि उरलेली जी बैठक आहे ती आनंदाने पार पडली. पण तिथपासूनच्या एक तासाभरात आधी मला भारत इंग्लिश स्कूलच्या प्राचार्यांचा फोन आला की तुमची ती बैठक संपल्यानंतर प्राथमिक शिक्षक संघटनांचे जे पदाधिकारी होते त्या सगळ्यांनी एकत्र भेटून एक तणतणाट केला की धर्माधिकारी साहेबांनी आमचा बाप काढला, आमच्याबद्दल काय भाषा काढली. आणि मग त्यांचं चाललं होतं तणतणाटात की हे कोण आमचे, हे आम्हाला आमचे कुटुंब प्रमुख आहे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून निषेध करायचं ठरवलंय, साक्षरता चळवळीवर बहिष्कार टाकायचं ठरवलंय आणि सगळे जाऊन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना म्हणतायत की धर्माधिकारी साहेबांनी आमची माफी मागितली पाहिजे. हे काम करताना या प्रकारचे ताणतणाव उद्भवत असतात. या ठिकाणची घडलेली योग्य गोष्ट म्हणजे प्रत्यक्षात अशी काहीच वेळ आली नाही किंवा तो ताणतणाव पण अधिक वाढला नाही, कारण मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन करीरनीच त्या प्राथमिक शिक्षक संघटनांना त्याच्या त्याच्या एका सौम्य पद्धतीने पण समजावून सांगितलं की एक तर नितीन करीरनी सांगितलं की मीच होतो तिथे आणि मी धर्माधिकारी साहेब ज्या तऱ्हेने बोलले ह्याच्यात काही तुम्हाला काही कमीपणाची ती गंमत होती ती, आणि उलट वातावरण आणि तुम्ही हसलात सगळे. आणि तुमचं जर म्हणणं असेल की प्राथमिक शिक्षक या नात्याने प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी तर हे अतिरिक्त जिल्हाधिकारी, तर नितीन करीर म्हणाले मीच तुम्हाला सांगतोय आणि हा शिवाय आहे तो सरकारी निर्णय वगैरे. तर असं होऊन एकतर एकत्र टीमवर्कमुळे पण प्रशासकीय वातावरणातला ताण निवळून काम हसत खेळत व्हायला मदत होते. अशीच दुसरी याच विषयावरची होती बैठक बोलवलेली पुणे जिल्ह्यातली पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत येणारी महाविद्यालयं आणि त्यातले प्राध्यापक आणि प्राध्यापकांच्या संघटना, आणि ही अर्थात बोलवली होती रीतसर पुणे विद्यापीठाने. पुण्यापुरती साक्षरता समितीची जी रचना होती तिचे अधिकृत अध्यक्ष होते पुणे विद्यापीठाचे कुलगुरू. आणि मग पुणे विद्यापीठाचा कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टर, सीईओ, आम्ही त्या समितीवर पण होतो, होत्या जबाबदारी, आणि मग कार्यकारी जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली होती. त्यामुळे पुणे विद्यापीठाने पण बोलवली होती सभा. आणि मग त्याला त्यावेळचे pro V C doctor Uttamrao Bhoite होते. तर पुणे विद्यापीठाच्या ज्ञानेश्वर सभागृहामध्ये ती बैठक चालू झाली. सेम बैठकीमध्ये ताण कशाचा जरा मी ते जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो, बोट नव्हतं ठेवतायत, पण मग एका प्राध्यापकांच्या स्फोटामुळे मदत झाली कळायला. एक आले प्राध्यापक माझ्या, त्यांचं आजपर्यंत नाव लक्षात आहे, नाव नाही आत्ता बोलत आहे मी, पण ते सगळ्यांच्या समोर आले आणि वैयक्तिक माझ्याबद्दल जे ताड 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 वेडं वाकडं वाटेल ते बोलत सुटले. त्यांच्या त्या बोलण्याचा मुख्य आशय होता की हे कोण लागून गेले, हे स्वतःला काय समजतायत, यांना शिक्षणातलं काय कळतंय. आता हे प्राध्यापक असतील, वरिष्ठ प्राध्यापक, त्यांनी अख्ख्या आयुष्यभर प्राध्यापकी केलेली, वयाच्या अठ्ठावन्न साठच्या जवळपासचे असावेत, पण त्यांचे जे तण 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 चालू होतं, इतका साधा मुद्दा काय असेल त्यांचा मला माहित नाही की तो त्यांचा अहंकार होता का कशाची चिडचिड होती की मी समजा व्यक्ती श्रीयुत अविनाश धर्माधिकारी त्यावेळी तेहतीस चौतीस वर्षाचा, हे साठ वर्षाचे, पण ती जी I S नावाची ते बसलेत ॲडिशनल कलेक्टर, हे वैयक्तिक नाही आहे, ही शासनाने ठरवलेल्या व्यवस्थेतला साक्षरतेची जबाबदारी पुण्याकरता तिची मुख्य कार्यकारी जबाबदारी अतिरिक्त जिल्हाधिकारी. पण हे लक्षात न घेता हे प्राध्यापक थेट वैयक्तिक माझ्यावर घसरले आणि वाटेल ते वेडं वाकडं त्यांचं या टाईपचं, यांना यातलं काय समजतंय, हे स्वतःला काय समजतात. आता मी कुठं समजत होतो स्वतःला काही, आणि मी कुठे स्वतःला समजण्याचाही प्रश्न नाहीये. पण अर्थात मी हे सांगतो की ते ऐकत असताना मी कंप्लीट सरकलो होतो आणि एक तर त्यांना उत्तर पण देईन आणि जरा हे कोण आहेत आणि बघून पण घेतो मग, आणि ही पद्धत नाही आहे. पण प्रो व्ही सी उत्तमराव भोईटेंच्याही लक्षात आलं की आता जर धर्माधिकारी बोलले तर ते कंप्लीट बिनपाण्याने करणार आहेत.
आणि शिवाय बोलवलेली बैठक विद्यापीठांनी बोलवली, निमंत्रक विद्यापीठ आहे, बैठक होते सुद्धा विद्यापीठात, आणि पुणे जिल्ह्याच्या साक्षरता समितीचे अधिकृत अध्यक्ष पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. तर ह्या सर्व नात्यांनी प्रोव्हीसींनी जरा सूत्र स्वतःकडे घेतली आणि मला म्हणले की तुम्ही नाही, उत्तर मीच देतो म्हटले. आणि तशी प्रोव्हीसींनीच हे जे कोणी प्राध्यापक होते त्यांच्या सकट ते म्हणले ज्या कोणा प्राध्यापकांना असं काही वाटत असेल प्रोव्हीसींनी त्यांची कंप्लीट बिनपाण्याने केली. पण ती करताना ते ज्या स्पष्टपणे बोलले की यू जी सीच्या नॉर्मनुसार सुद्धा प्राध्यापकांवर ज्या तीन प्रकारच्या जबाबदाऱ्या सोपवल्या आहेत, तुमचा विषय शिकवणे, त्यामध्ये संशोधन करणे आणि ते सर्व ज्ञान समाजापर्यंत पोचतं करणे. तर ते म्हणाले की तुम्ही ही तिन्ही कामं करता का नाही करता मला सर्व सत्य माहिती आहे, सगळ्यांसमोर मला बोलायला लावू नका. हा चक्क दिलेला दमच आहे की तुम्ही ही तीन करत नाही. त्यांनी शिवाय आठवण करून दिली की त्यातलं जे तिसरं आहे की ते सर्व ज्ञान सर्वसामान्य समाजापर्यंत पोचतं करण्यासाठी सुद्धा तुम्ही काम करायचं आहे. हे साक्षरता चळवळ, त्यातला पुणे जिल्हा आणि त्यात अतिरिक्त जिल्हाधिकारी या नात्याने अविनाश धर्माधिकारी काही वैयक्तिक तुम्हाला वेगळं सांगत नाही आहेत, हे तुमच्या कर्तव्यात आहे, याची त्यांनी कठोर जाणीव करून दिली. तसे बसले प्राध्यापक गप्प, आणि हे जे कोणी वा वाकड्यात शिरणारे होते ते मग उरलेला वेळ एवढं तोंड करून बसले होते. पण ही अशी तऱ्हातऱ्हांची हे घडत असतात, अशा प्रकारच्या घडत असतात. बऱ्याच वेळा प्रशासनाकडे क्रायसिस मॅनेजमेंटची जबाबदारी येते, अंगावर येऊन पडतं. मानवी जीवनाच्या ते मुळातच आहे की केव्हा काय घडेल, क्या होगा कौन से पल में कोई जाने ना, माझ्या एका अत्यंत आवडत्या गाण्यातली ओळ आहे, क्या होगा कौन से पल में कोई जाने ना. प्रशासनाला सतर्क असावं लागतं तशा प्रकारे. प्रशासनामध्ये मध्यम आणि वरिष्ठ पातळीलाही काम करणाऱ्या I A S अधिकाऱ्यांचं सुद्धा सेवांतर्गत प्रशिक्षणाची एक व्यवस्था असते. ते सुद्धा मसुरीलाच इंदिरा भवन आहे, अकॅडमीला लागूनच, Lal Bahadur Shastri national academy of ॲडमिनिस्ट्रेशनचाच भाग आहे, पण एक कॅम्पस आहे जिथे नव्या अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण होतं आणि त्याला लागून असा शेजारचा इंदिरा भवन, तिथे सेवांतर्गत मध्यम आणि वरिष्ठ I A S अधिकाऱ्यांचं होतं. तर पुणे जिल्ह्याच्या कलेक्टरची त्यासाठी तिकडं निवड झाली. प्रशासनातला हा पण संकेत आहे की आपल्या पदावर काम करणारा अधिकारी जर सलग दोन आठवड्यापेक्षा जास्ती काळ त्या पदापासनं काही कारणाने दूर राहणार असेल तर त्यांनी एका योग्य अधिकाऱ्याकडे कार्यभार सोपवायचा असतो. सगळ्याची प्रशासकीय शिस्त आहे, संकेत आहेत आणि तसे लेखी पण आदेश असतात.
तर या ठिकाणी कलेक्टरना जायचं होतं आता सेवांतर्गत प्रशिक्षणाला, त्यामुळे शासनाने रुजू केलेल्या सूचनेनुसार कार्यभार माझ्याकडे म्हणजे अतिरिक्त जिल्हाधिकारी या नात्याने आता तात्पुरता कार्यभार संपूर्ण जिल्ह्याचा माझ्याकडे आला. पुण्याचे कलेक्टर ज्या संध्याकाळी आपलं ऑफिसातलं काम संपवून आता तिकडं निघायचं होतं, त्यांना जो काही प्रवास असेल, विमान असेल इत्यादी, तर ते कलेक्टर ऑफिसमधनं ते बाहेर पडेपर्यंत आम्ही बरोबरच होतो. आमचं बोलणं झालं, मीही त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. तीन आठवड्याचं होतं ते प्रशिक्षण, म्हणजे माझ्याकडे पुणे जिल्ह्याचा कलेक्टर या नात्याने तीन आठवड्यांकरताचा तात्पुरता कार्यभार होता. तर ते निघाले आणि माझी जी काही कामं होती ती आवरून असा मी जिन्यावरनं खाली उतरतोय तोवर मला धापा टाकत येऊन मला माहिती पुरवण्यात आली. हे आता संध्याकाळचे साधारण साडेसहा सातचा सुमार होता. आणि बुवा आता मी बसणार आणि तशी सरकारने दिलेला तो मावळ फ्लॅट अगदी जवळच आहे शेजारी, तिथे आता जाणार. तर जिना उतरतोय तोवर पळत पळत धापा टाकत रेसिडेंट डेप्युटी कलेक्टर, निवासी उपजिल्हाधिकारी, त्यांनी येऊन माहिती दिली की संपूर्ण पुणे शहराला पाणी पुरवठा करणारा जो कॅनॉल, तिकडे पानशेत आणि वरसगाव ही धरणं आणि त्या धरणांचं कॅनॉल संपूर्ण पुण्याला पाणी पुरवठा करतो, तर तो कॅनॉलच धायरीपाशी फुटलाय आणि त्यामुळे धरणातनं येणारं सगळं पाणी आता फुटून तिकडे आसपास शेतामध्ये पसरत चाललंय. पुरासारखी परिस्थितीही आहे, प्रचंड मोठं संकटही आहे. त्या प्रचंड मोठ्या संकटातला मग कॅनॉलच फुटला, यातून निर्माण होणारं संकट की पुणे शहराचा पाणी पुरवठा बंद. आता पुणे शहराला पाणी पुरवठाच बंद. तुम्ही तिथे असा उभे, त्यावेळेपर्यंत मी माझ्या गाडीपाशी पोचलो होतो. मी तिथे उभ्या उभ्या विचार केला की आता हे संपूर्ण पुणे शहरावरचं प्रचंड मोठं संकट आहे आणि क्रायसिस हे पटकन सोडवण्यासाठी युद्ध पातळीवर आपल्याला भरभर भरभर काही पावलं उचलायला पाहिजेत. त्या दृष्टीने मी तिथं उभं राहूनच पाटबंधारे खातं ही दोन्ही धरणं ज्यांच्या हाताखाली येतात त्यातले तिथले वरिष्ठ अधिकारी यांच्याशी पटकन बोलून एक पहिली तात्पुरती व्यवस्था असते की जर मुख्य कॅनॉल धायरीपाशी फुटला आणि सगळं पाणी आता शेजारच्या शेतांमध्ये जात आहे, तर पहिली गोष्ट आहे की पानशेत वरसगावमधनं जे पाणी सोडलं जात आहे ते आत्ता थांबवा, तात्पुरतं आधी ते थांबवा. शिवाय एक अभियांत्रिकी व्यवस्था असते की जो मुख्य कॅनॉल आहे त्याच्या शेजारी असं कधी संकट उद्भवलं तर एक तात्पुरती व्यवस्था करता यावी म्हणूनचा छोटा, त्याला बेबी कॅनॉल असा शब्द आहे, तो असतो.
पण दुर्दैवाने वस्तुस्थिती आहे की तो नेहमीच्या उपयोगात नसल्यामुळे तो वापरण्यायोग्य राहिला नव्हता. म्हणजे त्याच्यामध्ये तऱ्हातऱ्हांचं माती येऊन साचलेली असते, दगड येऊन पडलेले असतात. तरी पण आम्ही पटकन देण्याच्या सूचनांमध्ये की आधी वरचा पानशेत वरसगावचा सगळं पाण्याचा विसर्ग म्हणजे सोडणं पाणी थांबवा, जे तिकडून निघालेलं आहे ते अजून येतच राहणार आहे, तर त्याला आता त्या बेबी कॅनॉलमध्ये वाट करून द्या. जिथे धायरीला तो मुख्य कॅनॉल फुटलाय त्याच्या अलीकडे म्हणजे पानशेत वरसगावच्या दिशेने त्याला त्याच्या अलीकडे त्या कॅनॉलमधनं त्याला वाट काढून द्या बेबी कॅनॉलमधनं, आणि जे थोडं पाणी मग ते त्या बेबी कॅनॉलमधनं येऊ शकेल. पण या तात्पुरत्या व्यवस्था होत्या. मला अजून कलेक्टर ऑफिसच्या आवारात माझ्या गाडीपाशी उभा होतो तिथेच जाणवलं की आता सगळ्यात मुख्य आव्हान आहे, अख्ख्या पुणे शहराचा पाणी पुरवठा बंद पडलाय आणि पडणार आहे. आणि आता आपल्याला या एका रात्रीत तो कॅनॉल पूर्ण दुरुस्त करून सकाळ होताना परत नॉर्मल पाणी सोडता येत आहे आणि पुणे शहराच्या नागरिकाच्या एकेका घराघरामध्ये तोटी फिरवली तर पाणी येत आहे. तर ही जबाबदारी आता प्रशासनावर आहे. आणि मग आम्ही म्हणजे महसूल खातं, स्वतः पोलीस खातं की ज्याचा एस पी त्यावेळी होता विक्रम बोके, कर्तव्यदक्ष अधिकारी, आणि आमचं टीमवर्कही खूप छान. आणि मग तर मी तिथे जे गाडीत बसलो त्यामुळे ड्रायव्हरलाही सांगितलं की आता पहिले आपली गाडी ते जिथे घडलंय त्या साईटवर तिथेच जायचंय आपल्याला. आणि कलेक्टर ऑफिसच्या आवारामध्ये अनेक महसूल अधिकारी वेळोवेळी असतात, मंडल अधिकारी किंवा तलाठी सुद्धा. तर असा मी माझ्या गाडीत आता बसून माझी गाडी जिथे तो कॅनॉल फुटलाय तिकडे न्यायची आहे. एक तलाठी होता समोर आणि त्याला मी सांगितलं की हे घडलंय तर आपल्याला आता आवश्यक ते ट्रक भरून माणसं पण आणि तिकडे ताबडतोब आपल्याला काम करायचंय, जो फुटला तो नीट दुरुस्त करून पुन्हा पूर्ववत चालू करायचं, हे पाटबंधारे खात्याशी सहकार्याने. पण मी फक्त त्या तलाठ्याला सूचना दिली, गाडीत बसलो आणि त्या स्पॉटवर गेलो. इथे कुठे लावता आली लांब गाडी, तिथून खूप चालत जावं लागलं. दिसलं मला की फुटलेला कॅनॉल, प्रचंड पाणी पसरलेलं आहे सर्वत्र. दरम्यानच्या काळात तो पानशेत वरसगाव मधला विसर्ग थांबला होता, बेबी कॅनॉलमध्ये पाणी सोडलं होतं. आता मुख्य आव्हान की आपल्याला रात्रभर काम करायचंय. मग पाटबंधारे खात्याचे संबंधित अर्थातच वरिष्ठ त्यांचा सगळा ताफा घेऊनही हजर झाले.
थोड्याच वेळामध्ये मी ज्या तलाठ्याशी बोललो तो कलेक्टर ऑफिसच्या आवारात, मग त्याची सुद्धा बुद्धी पहा तुम्ही की त्यांनी ट्रक भरून माणसं आणि त्यांच्याबरोबर कुदळ, फावडी आणि घमेली या सगळ्या सकट पाठवली. म्हणजे तलाठ्यालाही पुढचा विचार करता येत होता की जाऊन तिथे काम काय करायचंय. आणि मग आम्ही म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय आणि महसूलचा स्टाफ, पोलीस आणि पाटबंधारे खातं असं आम्ही सगळे त्या रात्रभर काम करत होतो. वैयक्तिक सुद्धा मी जिल्ह्याचा एस पी आणि पाटबंधारे खात्याचे वरिष्ठ अधिकारी स्वतः तिथे तो जो बंधारा दुरुस्त करणे, पाणी आवरायचंय, निचरा करायचा आहे, आम्ही त्या स्वतः त्यामध्ये वैयक्तिक सुद्धा कामाला उतरलो होतो. या प्रकारचं क्रायसिस असताना मग तसे सरकारी व्यवस्थेकडे आवश्यक ती साधन सामुग्री सुद्धा असते. इच्छाशक्ती पाहिजे, नियत पाहिजे, चारित्र्यशील पाहिजे. माझं हे वाक्य आहे की आम्ही मग त्या परिसरात रात्रभर तात्पुरते असे मोठे टॉवर उभे करून दिवे लावले. म्हणजे त्या कॅनॉल ज्या परिसरात दुरुस्त करायचा होता तिथे रात्रीचा दिवस केला आणि एका योग्य योजनाबद्ध पद्धतीने पण शेकडो माणसं त्या रात्रभर राबत होती. जेव्हा केव्हा रात्रीची एक वेळ झाली की आता सगळ्यांच्या जेवणाची पण वेळ झाली, तर मग आम्ही आसपास सर्व सांगूनही त्या सर्व शेकडो जणांची जेवणाची व्यवस्था केली. आणि तिथे आम्ही जे तिघं चौघं वरिष्ठ अधिकारी होतो आम्ही सगळ्यांनी भूमिका घेतली, म्हणजे वागलो तसे की आधी जे काम करतायत आधी त्या सगळ्यांचं जेवण होऊ दे, आम्ही आहोत इथे, आम्ही जात नाही, पण आधी त्या सगळ्यांचं जेवण होऊ दे, आधी त्यांना बोलवा, त्यांचं सगळ्यांचं होऊ दे, पुन्हा त्यांना कामाला लागू दे, त्यांचं सगळ्यांचं जेवण झाल्यावर आम्ही जेवू. याला म्हणतात की प्रशासन हे एक कुटुंब आहे. या सगळ्यातला सगळ्यात आनंददायक भाग म्हणजे संपूर्ण रात्रभर राबून पण तो जिथे तो मुख्य कॅनॉल फुटला होता आणि त्याला प्रचंड मोठं भगदाड पसरलेलं होतं, ते सगळं भग बुजवून मूळच्या जो इंजिनिअरिंगनुसार ताकद लागते त्याच्या सहितचा तो कॅनॉल आम्ही रात्रभरात दुरुस्त केला. सकाळ उजाडतीये त्यावेळेला पानशेत वरसगाव ते मग कोऑर्डिनेशन आहे, पण तिकडे सूचना देऊ शकलो की आता कॅनॉल झालाय दुरुस्त. मग ते जे आधी जिथे तो कॅनॉल फुटला त्याच्या थोडा आधी वाट काढून बेबी कॅनॉल तो पण बंद करावा लागतो, मग तो पण नीट बंद केला आणि मग वर सूचना दिली, त्यानुसार पाणी सोडण्यात आलं. पुणेकरांची दुसऱ्या दिवशीची जी सकाळ उजाडली ती घराघरांच्या मध्ये पुन्हा वेळच्या वेळी पाणी मिळेल अशी काम करतानाच्या माझ्या वाट्याला जे हजारो असे क्षण आहेत की आपण त्या त्यावेळी वेळच्या वेळी काम करून तसं लाखो जणांचं संकट आपण ते दूर करू शकलो. यातला आनंद आणि क्रायसिस मॅनेजमेंट आणि त्यावेळेला ज्या सगळ्या टीमनी एकत्र काम करायचं असतं त्याचा सुद्धा एक आनंददायक अनुभव. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.